वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या सावडाव धबधबा परिसरात कणकवली तालुका पत्रकार संघ आणि सावडाव ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत पत्रकार आणि ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीनं ऑनफिल्ड उतरून परिसर चकाचक करत समाजातील विविध घटकांना स्वच्छतेचा संदेश दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन स्थळं स्वच्छ असली पाहिजेत. जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या पर्यटकांना निसर्गरम्य परिसरासोबतच त्या ठिकाणचा परिसर सुद्धा स्वच्छ दिसल्यास आणखीनच पर्यटकांचा ओढा वाढेल. त्यातून स्थानिकांना रोजगार उपलब्ध होऊन आर्थिक समृद्धीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याची वाटचाल होईल. या उद्देशानं सावडाव धबधबा परिसरात पत्रकार संघातर्फे स्वच्छता मोहीम राबवून समाजासमोर नवा आदर्श निर्माण करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सचिव बाळ खडपकर, प्रदेश प्रतिनिधी गणेश जेठे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य लक्ष्मीकांत भावे, कणकवली तालुका पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष भगवान लोके, सावडाव उपसरपंच दत्ता काटे, सचिव संजय सावंत, खजिनदार रोशन तांबे, उपाध्यक्ष नंदू कोरगावकर, उमेश बुचडे, सचिन राणे, सहसचिव दर्शन सावंत, कार्यकारिणी सदस्य संजय बाणे, तुषार हजारे, महेश सावंत, तुषार सावंत, मिलिंद पारकर, माणिक सावंत, विवेक ताम्हणकर, रुपेश सामंत, पप्पू निमणकर, गुरुप्रसाद सावंत, हेमंत वारंग, स्वप्नील वरवडेकर, तुषार नेवरेकर, गणेश इसवलकर, विराज गोसावी, विनोद जाधव यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, सुंदर सावडाव, सुंदर सावडाव, स्वच्छ भारत.
नमस्कार, मी सावडाव उपसरपंच. आज पत्रकार संघाने जो आज दिवस स्वच्छतेसाठी घेतला होता, मला एक अध्यक्ष पत्रकार संघाचे लोकेसाहेब यांनी मला फोन केला. फोनवरून त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे सावडावला स्वच्छता अभियान राबवायचे आहे. तर मी एका शब्दात त्यांनी सांगितलं की ते तुम्ही या केव्हा ते, तर आज दिवस ठरवला आणि आज जो रविवारचा दिवस आहे, पर्य पर्यटकांची ओघ असतो त्या त्याच दिवशी आज त्यांनी पूर्ण परिसर पत्रकार संघाने ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांच्या वतीने साफसफाई स्वच्छता केलेली आहे. असंच पर्यटकांनी पण लक्ष ध्यान देऊन त्यावर लक्ष ठेवावे पर्यट पर्यटकांनी की आपण ज्या पर्यटन स्थळावर येतो त्या पर्यटन स्थळा स्थळाची नासधूस न होता तिथे व्यवस्था चांगली केलेली आहे. त्या वास्तूची तुम्ही देखभाल करा, तुमचंच आहे सावडाव, आपला गाव तुमचाच आहे असं समजून पर्यटकांनी ह्या पर्यटन धबधब्याचा लाभ घ्यावा, आनंद लुटावा आणि इथे सावडाव गावामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे आज प पर्यटन स्थळ हे आपले आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून हे आज मोठं दिव्य भव्य दिव्य असं एक काम झालेलं आहे पर्यटन स्थळावरती. त्यांचेही आभार मानायचे आहेत की गावाचे इथे उत्पन्न वाढलेलं आहे. बरेचसे आमचे स्टॉलधारक आहेत, बचत गटाचे स्टॉलधारक आहेत, त्यांनी रोजगार निर्माण झालेला आहे आणि आज ग्रामपंचायतीचं पण उत्पन्न वाढलेलं आहे. काही गोष्टी भविष्यात अजून बरंच काय करायचं आहे. पालकमंत्र्यांचे मी आभार मानतो की आप अजूनही आमच्या पर्यटन स्थळावर पर्यटन वाढवावं, एवढं सांगून मी माझे दोन शब्द.
कणकवली तालुका पत्रकार संघ एक आगळा वेगळा उपक्रम नेहमीच राबवत आहे. गेली अनेक वर्ष या पत्रकार संघाची परंपरा आहे, जो की सामाजिक बांधिलकी ठेवून हा पत्रकार संघ नेहमीच समाजाच्या हितासाठी संदेश देण्याचं काम करतो आणि त्याचा प्रातिनिधिक स्वरूपात सुरुवात करून आम्ही कणकवली सावडाव धबधबा परिसर आहे त्याची आज आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. बऱ्यापैकी जो कचरा होता तो आम्ही गोळा केलेला आहे. खऱ्या अर्थाने हे आपल्या जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक चांगलं पर्यटन स्थळ आहे, नावाजलेलं पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी आलेल्या पर्यटकांना एक चांगली सुविधा निर्माण व्हावी त्या दृष्टीने या ग्रामपंचायतच्या माध्यमातून चांगली सोयीसुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. फक्त परिसराची स्वच्छता ती होण्याची गरज होती, ती आज आम्ही केलेली आहे. आम्ही काही दिवसापूर्वी टूरवर गेलो होतो. त्या ठिकाणी तिरुपती असेल किंवा म्हैसूर असेल त्या भागात जी पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी सुंदर अशी स्वच्छता होती आणि ती तो उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणीही स्वच्छता व्हावी, इथे इथे आलेल्या पर्यटकांना साफसफाई दिसावी त्या दृष्टीने आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. हा उपक्रम राबवण्यासाठी आमचा कणकवली तालुका पत्रकार संघ आणि आसीए सॉरी सावडाव ग्रामपंचायत आहे त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. या गावचे माजी सरपंच आणि या गावचे प्रतिष्ठित नागरिक दत्ताजी काटे यांनी या उपक्रमाला सहकार्य केलं आणि त्यांनी सहभागी घेतला. खरोखरच त्यांचं मी आभार मानतो आणि अशाच समाजातील विविध घटकांकडून आम्हाला सहकार्य होतं, त्यामुळे कणकवली तालुका पत्रकार संघाचे उपक्रम यशस्वी होतात. सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. हा पर्यटन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावडाव धबधबा हे पर्यटन स्थळ खरोखरच सुंदर आहे. जे या ठिकाणी पर्यटक येतात, बाहेरून येतात, बाहेरच्या जिल्ह्यातून येतात, त्यांनी देखील आलेला आपण येताना आणलेला वेस्टेज कचरा असेल, जो खाद्यपदार्थांसाठी असेल किंवा पाण्याच्या बॉटल असतील प्लास्टिकच्या किंवा प्लास्टिकचा वेस्टेज असेल, ते काचेचे बॉटल असतील, ते सर्वच आपण आपल्या आणलेल्या कारमध्ये ठेवून त्यांनी योग्य ठिकाणी किंवा तिथे डस्टबिन ठेवलेले आहेत त्या ठिकाणी टाकले पाहिजेत, तर या ठिकाणी होणारा कचरा आणि इथलं खराब वातावरण होणारं थांबेल, तेवढी विनंती मी आमच्या पत्रकार संघाच्या वतीने करतो.
पर पर संघाच्या वतीने जी ही मोहीम राबवली ती ख- खरोखरच एक कौतुकास्पद आहे, चांगलं आहे आणि हे वारंवार असं झालं पाहिजे. स्वच्छता मोहीम राबवली त्याबद्दल जरा बरं वाटलं. म्हणजे आज पर्यटक येत आहेत पण कचरा जास्त होतो पण आणि ते तुम्ही ते मोहीम ला- राबवली त्याबद्दल तुमचं म्हणजे आमच्या जनतेकडून तुमचं स्वागत आहे की तुम्ही हे कार्यक्रम केला तो त्याच्याबद्दल आभारी आहे. की असं परिसर जर स्वच्छ स्वच्छ राहिला तर रोगराई जरा कमी होईल आणि असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत वारंवार. सो आमच्या वतीने तुमच्यासाठी धन्यवाद. कणकवली तालुका अ, पत्रकार स- परिषद संघ संघ.
कचरा तुम्ही एवढं चांगलं सगळं इथे सजवलेलं आहे, सगळं आहे व्यवस्थित, तर लोकांनी पण ते तसं व्यवस्थित वापरायला हवं. जिथे कचरा टाकायचा आहे त्यांनी तिथेच टाकावा. आपलं घर जसं स्वच्छ ठेवतात तसं ह्या गावाचा परिसर आणि इथलं शोभिवंत सगळं परिसर सुंदर ठेवावं. इथली लोकं त्याच्यासाठी कार्य करत असतात, त्यांना सहकार्य करावं.
संघाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवली, काय सांगा?
स्वच्छता मोहीम राबवली जाते ही बरोबर आहे, हे चांगलंच काम आहे आणि सर्वांनी याला सहकार्य करायला पाहिजे.
स्वतःचा कचरा स्वतः.
हां, सगळ्यांनी आपला कचरा कचऱ्याच्या डब्यातच टाकला पाहिजे, जेणेकरून स्वच्छ भारत मोहीम यशस्वी होईल, सर्वांना चांगलं राहील.
आम्ही कणकवली तालुका पत्रकार संघाचे लोक आहोत. आणि स्वच्छता राखली तरच पर्यटक जास्त येतील आणि बाहेरचे येतील आणि त्याचा उत्पन्न तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे पर्यटकांना
पर्यटकांना पण आवाहन
सरपंच साहेब, काय सूचना अशी, त्यांका काय करा, पाण्याच्या बाटलीची किमती आहेत ना, दहा रुपये इथलंच करा.
सुद्धा आवाहन करा, कचरा टाकत असेल तर टाकू नका, तुम्ही वेस्टेज एक जागा फिक्स करतील सरपंच त्या ठिकाणी टाका.
म्हणायचं काय हे डिपॉझिट आहे, परत जरा दहा रुपये घेऊन जा, म्हणजे बाटल्या ह्या येऊन जमा होतील.
आणि कचरा आहेत त्या डस्टबिनमध्ये टाका, खाली टाकायला देऊ नका.
अशी काही त्यांका सूचना दे दुकानदारांका.
प्लास्टिक बॉटल भरपूर, आता किती कचरा गोळा केला आहे तो बघा.
म्हणजे वीस रुपये ठिकाणी तीस रुपये घ्या, दहा रुपये जमा. ते आपली जे गोष्टी असतील ते आपल्या ग्रामपंचायत अवेलेबल हे केलेलं बॉक्स बॉक्स
स्वच्छता राखा. कणकवली तालुका पत्रकार संघाचे सगळे पत्रकार आहोत. तर आम्ही काय केलं आहे, एक स्वच्छता मोहीम राबवली. कचरा किती गोळा झालाय बघा. तुम्ही स्वतः तुमच्याकडे जे वेस्टेज आहे ना ते एका जागेवर टाका, ती ग्रामपंचायत जागा करून देईल. आणि आलेल्या पर्यटकांना सुद्धा सांगा प्लास्टिक तुम्ही इथे टाकू नका, घाण कचरा करू नका. पर्यटन स्वच्छ असलं तर जास्त पर्यटक येतील, तेवढा तुमचा नफा वाढेल. त्यामुळे डस्टबिन ठेवून लोकांना सांगायचं बाहेर टाक टाकायला देऊ नका. आणि टाकत असतील तर पण जनजागृती करत राहायला पाहिजे. इथे घाण झाली तर पर्यटक आता जे आहेत ना ते पुन्हा येणार नाही. स्वच्छता मोहीम.
राबवली, तुमच्या ग्रामपंचायतचा सुद्धा सहभाग होता. तर आलेल्या पर्यटकांना तुम्ही सांगा की कचरा करू नका, प्लास्टिकच्या बॉटल टाकू नका, जिथे डस्टबिन आहेत डस्टबिनचा वापर करा, कारण परिसरात भरपूर कचरा होता. मी काही दिवसापूर्वी आलो होतो या ठिकाणी आणि तो कचरा दिसला आणि त्या ठिकाणी आम्ही बाहेर हल्ली तर फिरून आलो. तर पर्यटन स्थळं स्वच्छ असली तर चांगले पर्यटक येतात आणि त्यातून तुमचा नफा वाढेल भविष्यात. त्यामुळे आलेल्यांकडे सर्व दिवसातून आपण ते तोंडात बोलतच राहायचं काही की बाबा घाण करू नका, स्वच्छता करा.
तुम्ही पण डस्टबिन ठेवा.
बाटल्या भरपूर पडलेल्या आहेत परिसरात. आता किती कचरा गोळा केलाय बघा, आता मोठा
प्रत्येकाने बॅनर लावा.
नाही, बॅनरपेक्षा सुद्धा एक आणखीन करता येईल.
पिशव्या गोळा झालेला आहे. आजचे खेळाडू
कारण एकच होतं की सावडाव स्वच्छ राहावं यासाठी आहे.
त्यावेळेस आम्ही सगळे राहतो अरुणातले एकत्र होतो.
तुम्ही देखील प्रयत्न करा, येणारे पर्यटकांची एका डस्टबिनमध्ये ठेवा आणि डस्टबिनमध्येच टाका आणि येणाऱ्या पर्यटकांना पण ही सूचना द्या, जेणेकरून हा परिसर स्वच्छ राहील, आपलं पर्यटन चांगलं वाढेल आणि आपल्या उत्पन्नात भर पडेल. अशीच एक उद्देश आहे आपला. त्यामुळे असंच सहकार्य ठेवा.
पंचायतीच्या माध्यमातून बरोबर हा इथे जो काही कचरा जमा होतो तो एकाच ठिकाणी जर तो करून ठेवला किंवा आपण डस्टबिन जर ठेवून त्यात जर हे टाकायला सांगितलं, हा तुमच्याकडून जर सवय झाली तर लोकांना पण सवय लागेल. हा तुम्ही प्रामुख्याने करा, येणाऱ्या पर्यटकांना सांगा स्वच्छता राखा, स्वच्छता राखा, स्वच्छता राखा.
आम्ही आता इथे एक स्वच्छता मोहीम राबवली. आपल्या सर्वांना येणाऱ्या पर्यटकांना हा परिसर सुंदर, स्वच्छ आणि पर्यटनाचा लाभ घेता यावा म्हणून आम्ही मोहीम राबवली. तर आपल्यालाही सर्वांना विनंती आहे की या पर्यटन स्थळाचा फक्त लाभ घ्या, आपला कचरा आपल्या घरी घेऊन जावा ही विनंती.
पत्रकार संघातर्फे स्वच्छता मोहीम राबवली. तो उद्देश एकच आहे की आपला जो निसर्ग आहे तो निसर्ग अबाधित ठेवला, पर्यटन स्थळ आणि स्वच्छ राहिले तर आपल्याकडे पर्यटक येतील, त्यांचाही उत्पन्न वाढेल. तुमचा हा जो व्यवसाय आहे तो साधारण चार महिन्याचाच व्यवसाय आहे, त्या पलीकडे तुम्हाला दुसरा व्यवसाय नाही. चार ह्या चार महिन्यामध्ये अधिकाधिक जर पर्यटक आहेत, आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या धबधब्याची प्रसिद्धी केली म्हणून आज हे पर्यटक आपल्याकडे येतात. आणि पर्यटक जेव्हा येतात त्यांच्याकडे तुम्ही कचरा टाकू नका, डस्टबिनमध्ये टाका. ह्या साध्या सूचना आहेत त्या द्या. तुम्ही पण एक बोर्ड लावा, एक डस्टबिन ठेवा आणि व्यवस्थित कचऱ्याचं व्यवस्थापन करा.
चांगलं पर्यटन स्थळ आहे, त्या ठिकाणी भरपूर पर्यटक येतात, स्वच्छता करतात. प्रत्येकाने एवढं लक्षात ठेवावं की इथे स्वच्छता करावी, जो काय कचरा असेल तो डस्टबिनमध्ये टाकावा. आणि स्वच्छ भारत सुंदर भारत ही संकल्पना अंमलात आणावी.
भारत माता की.